अजित पवार यांच्या जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण झाली आहे. पक्षाची पुढील दिशा, निर्णय प्रक्रिया आणि उपमुख्यमंत्री पद कोणाकडे जाणार यावर चर्चा सुरू असून ज्येष्ठ नेत्यांच्या मागणीने राजकारण तापलं आहे.
अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर नेतृत्वाचा प्रश्न गंभीर बनलाय. पक्षाची पुढील दिशा, महत्त्वाचे निर्णय आणि राजकीय रणनीती कशी ठरवली जाणार याबाबत सध्या संभ्रमाचं वातावरण आहे. दुसरीकडे अजित पवारांकडे असलेलं उपमुख्यमंत्री पद कोणाला द्यायचं यावरही चर्चा सुरू आहेत. अशातच राष्ट्रवादीचे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मोठी मागणी पुढे आणली आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करावं अशी त्यांनी जाहीर मागणी केली आहे. झिरवाळ यांनी असंही म्हटलंय की बारामतीकरांसह महाराष्ट्रातील अनेक नागरिकांची हीच भावना आहे की ही सर्वसामान्य जनतेची विनंती असल्याने आपलीही तशीच मागणी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही असंही या मागणीमागचं कारण सांगितलं जात आहे. पक्षामध्ये आता सर्वानुमते निर्णय घेतले जातील. या संदर्भात लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते.